ह.भ.प. Shivanand Maharaj Shastri, Chitrakutdham official.
काळाची ये उडी पडेल बाजवा, काळाची ये उडी पडेल बाजवा, काळाची ये उडी पडेल बाजवा, पडेल बाजवा, पडेल बाजवा, काळाची ये उडी पडेल बाजवा,
काळाची उडी पडेल बाजवा,
पडेल बाजवा,
काळाची उडी पडेल बाजवा.
सोडविना तेव्हा माय बाप,
जय हो.
सोडविना तेव्हा माय बाप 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 पडेल बाजवा, काळाची ये उडी पडेल बाजवा, काळाची ये उडी
सोडविना तेव्हा माय बापा हे सोडविना सोडविना तेव्हा माय बाप माय बाप
हरी पडेल बाजवा, काळाची ये उडी पडेल बाजवा, पडेल बाजवा, पडेल बाजवा.
कोणाचंच काही चालत नाही महाराज. सत्तेवाल्याचं चालत नाही, सत्तेवाल्याचं. मला वाटतं बघा, जर त्या यमाच्या पुढं, काळाच्या पुढं जर सत्तेवाल्याचं काही चालत असतं तर दुसऱ्या देशातलं नाही सांगता येत, पण बरं का साहेब, महाराष्ट्रातल्या मंत्र्यांनी सत्तेपुढं जर काळापुढं जर सत्तेवाल्यांचं शानपणा चालत असता तर भारतातलं नक्की सांगू शकतो, दुसऱ्या देशातलं नाही माहिती, पण भारतातल्या मंत्र्यांनी नक्की यमाला सुद्धा मॅनेज केला असता. उद्या मरण नाही म्हणून आदल्या दिवशी त्याच्या घरी गेले असते, 50-50 लाखाचं भेंडोळं त्याच्या पुढे नेऊन टाकलं असतं आणि सांगितलं असतं आणखी 50-50 वर्ष तू माझ्याकडे येऊ नको भाऊ. यम मॅनेज केला असता, यम. इतके पुढचे आहेत मंत्री भारतातले. सत्तेवाल्याचं चालत नाही, संपत्तीवाल्याचं चालत नाही. आपण फार छोटे माणसं आहेत. संपत्तीच्या तुलनेमध्ये जर विचार करायचा झाला ना सज्जन हो, तर या जगामध्ये एक माणूस होऊन गेला फार श्रीमंत, नाव होतं त्याचं राजा रावण. कोटी घरे जेथे काशानी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी.
1 करोड घर कासन तांब्याचे होते आणि 7 कोटी घर, 7 कोटी घर त्याचे 24 कॅरेट गोल्ड प्युअर सोन्याचे घर होते सज्जनो, 7 करोड. परंतु एवढी संपत्ती असून सुद्धा यमाला मॅनेज नाही करू शकला. सांगा ते
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगते कबड्डी गेली नाही. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगते कबड्डी.
तुका म्हणे
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगते कबड्डी गेली नाही. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगती कबड्डी गेली नाही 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 नाही. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगती कबड्डी गेली नाही. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगती कबड्डी गेली नाही.
तुका म्हणे त्याची संपदा एवढी सांगते कबड्डी गेली नाही.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगती कबड्डी गेली नाही गेली नाही.
वा वा वा, क्या बात है. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, एवढी म्हणजे केवढी, मागे अभंगामध्ये सांगितली तेवढी. कोटी घरे जेथे काशानी तांब्याची, शुद्ध कांचनाची, कमी संपत्ती नव्हती महाराज, कमी नव्हती. विचार करा. अरे 10-5 अंगठ्या असल्या तर माणूस टाचावर करून चालतो. 10-5 अंगठ्या असल्या तर, एवढं एवढं जर सोनं असलं तर गळ्यात दोरी बांधून माणूस त्या सोन्याची गळ्यात हिंडतो. 7 करोड घर ज्या राजा रावणाचे. पण एक लक्षात घ्या सज्जन हो, त्यालाही त्याच्या जीवनात समाधान नव्हतं. एक दिवस तो राजा रावण, ऐका ऐका लक्ष देऊन ऐका काय म्हणतोय बघा. कदा निलिंप निर्झरी निकुंज कोटरे वसन विमुक्त दुर्मती सदा शिरस्त मंजली वहन. कदा निलिंप निर्झरी निकुंज कोटरे वसन विमुक्त दुर्मती सदा शिरस्त मंजली वहन. विलोल लोल लोचने ललाम भाल लग्न कसी वेती मंत्रमुच्चरन कदा सुखी.
जय हो शास्त्रीजी. टाळी टाळी.
राजा रावणाचे शब्द आहेत. शिवतांडव नावाचं स्तोत्र आहे आणि त्या स्तोत्रामध्ये राजा रावणाने आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. काय शब्द आहेत बघा, त्याचा अर्थ फार सुंदर आहे. ऐकायला तर ते गोड गोड लागतंयच. शिवतांडव आहे ते फार अवघड आहे, राजा रावणानंच लिहिलेलं आहे ते. पण त्यानं स्वतःचं वक्तव्य, स्वतःच मनातली इच्छा त्यानं व्यक्त केली या स्तोत्रामधून. कदा निलिंप निर्झरी निकुंज कोटरे वसन विमुक्त दुर्मती सदा शिरस्थ मंजली वहन विलोल लोल लोचने ललाम भाल लग्न कसी वेती मंत्र मुच्चरन कदा सुखी भवाम्यहम. कधी हे सगळं संसार प्रपंच या सोन्या नाण्यापासून कधी एकदा मी बाजूला जाईन, काय म्हणतोय रावण बघा. आणि कधी एखाद्या घनदाट अरण्यामध्ये जाऊन माझ्या भोलेनाथाच्या शिवलिंगावरती माझं मस्तक कापून मी समर्पित करेन. माझ्या अंजुळीमध्ये, माझ्या ओंजळीमध्ये, माझ्या 10 मुंडक्यापैकी 10 मस्तकापैकी एक मस्तक कधी मी समर्पित करेन आणि कधी माझ्या भोलेनाथाला कडकडून मिठी मारेन आणि कधी माझ्या जीवनाचा बेडा मी पार करेन. राजा रावणाचं हे तांडव आहे सज्जन हो, त्याच्यात हे मनोगत व्यक्त केलंय. जरा एक 2 मिनिटं सगळ्यांनी हात वर करा. माझ्या भोलेनाथाचं शिवतांडव 2 मिनिटं आपण सगळ्यांनी, जरा यांचा आवाज वाढवा दादा, माझा पण द्या. रावणानं निर्माण केलेलं शिवतांडव अतिशय अद्भुत आहे. डबल ग्रॅज्युएट झालेला माणूस जरी असला ना, एक लाईन सुद्धा कंप्लीट करणं शक्य नाही, इतकं अवघड आहे ते. ऐका, फार सुंदर आहे, ऐकायला फार गोड आहे. म्हणणाराला गाणाराला जेवढं पुण्य आहे तेवढंच ऐकणाराला सुद्धा आहे. साहेबांच्या खास विशेष आवडीच आहे ते शिवतांडव स्तोत्र. उभ्या महाराष्ट्रात ज्या शिवतांडवामुळे शिवानंद शास्त्रीजींना ओळख करून दिले बरं का मामा, शिवतांडव अद्भुत आहे. सगळ्यांनी टाळी वाजवायची एक साथ सुरू झाल्यानंतर.